विकास काशीद, गाव सांगोला.
सुभाष काशीद. सांगोला.
आता तुम्ही आज पुण्यामध्ये पुण्यामध्ये माल आणलेला आहे आणि मला असं कळलं की तुम्ही स्थानिक बाजारपेठेला पण आज एक गाडी पाठवलेली आहे आणि तिथेही आता सौदा झालेला आहे आणि इथेही पुण्यातला सौदा झालेला आहे.
हो.
तर मी तर आज सांगितलं सगळ्यांना तुम्ही बसायच्या अगोदर की ती जी मंदी तुमच्या माझ्या हातामध्ये नाहीये, परंतु आज अकरा ऑगस्टचे माल काही पंधरा ऑगस्टला पोहोचणार, त्यामुळे थोडंसं उन्नीस वीस मला वाटते, कारण कालच आवक जास्त पुण्यामध्ये होती. तरी पण आजच्या तुलनेमध्ये तुम्ही दोन्हीकडे गाड्या एक स्थानिक बाजारपेठेमध्ये पाठवलेली आणि एक इथं पुण्यामध्ये आणलेली, तर तुमचा काय अनुभव राहिला दोन्ही गाड्यामध्ये?
इथं आपल्याला रेट जास्त मिळाला.
कसा मिळाला कसा मिळाला म्हणजे खाली गोटी इथं काय गेली, वरचा काय गेला आणि टॉपचा काय गेला इथं पुण्यामध्ये?
हं? गोटी पंच्याण्णवने गेली, तिथं नव्वद रुपयाने घेतली.
बर, आणि वर
वर एकशे तीन रुपयाने गेल्या तिथं आणि इथं दीडशे रुपयाने भेटल्या.
वर एकशे तीन रुपये तिकडे गेला आणि इथं नाही, दोन राशी नसतील तिथंही तीन चार राशी असतील ना
हं. दीडशे. पण ही सगळ्यात खाली एक आहे की पासष्ट रुपयाने.
सगळ्यात पासष्ट रुपयाने तिकडे गेलेली.
हं. हं.
म्हणजे साधारणतः ऍव्हरेज किलोचा जर विचार केला तर साधारणतः दोन्ही ह्याच्यात किती डिफरन्स पडेल असा अंदाज वाटतो तुम्हाला किलोला ऍव्हरेज?
तिथे किती कॅरेट विकायले, इथे किती कॅरेट?
नाही नाही कॅरेटवर जाऊ द्या, किलोवरती जर ऍव्हरेज पाहिला पासष्ट ते दीडशे तर त्याच्यात ऍव्हरेज तुम्हाला किती पडेल आणि इथं किती पडेल साधारणतः किती डिफरन्स मध्ये?
कॅरेट हं.
वीस रुपये, पंचवीस रुपये,
वीस वीस पंचवीस रुपये डिफरन्स पडतो तरी.
वीस रुपये पंचवीस रुपये डिफरन्स पडेल. म्हणजे एकाच दिवशी मार्केट आपल्याला आज असं वाटलं की आज पुण्यामध्ये मला माझ्या नजरेला वाटलं, काल तर ती जी होती शुक्रवारी ती जी होती, परंतु आज अकरा ऑगस्टचे इफेक्ट हे पंधरा ऑगस्टचे पडणार, तरी पण आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज रेटला पुढे आहोत.
हं.
पण उद्यापासूनचे तर फरक हे माझ्या मते हे चांगले पडायला पाहिजेत, कारण जसे जसे पुढे जाणार आहेत तसे रेट हे वाढणार आहेत आणि पुढे जाऊन आपल्याला गणपतीचा इफेक्ट दिसणार आहे.
हं.
तुम्ही किती वर्षापासून इथे येता?
आठ वर्ष झाली.
आठ वर्ष. आज असं का वाटलं की आपल्याला तिथं पण एक गाडी पाठव?
गाडी मिळाली नाही, त्यामुळं एक गाडी तिकडे सोडली.
अच्छा, गाडी मिळाली नाही म्हणून एक गाडी तिकडे पाठवली आणि इथं दोन गाड्या पाठवल्या.
दोन गाड्या इकडे आणल्या आणि एक गाडी तिकडे नेली.
अच्छा, ठीक.
चावीवर
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही इथं आठ वर्ष समाधानी असताना तुम्हाला तिन्ही गाड्या आणायच्या असताना आज
नवी चावी आहे नवी स्टीलची. थांबा एक मिनिट, करतो फोन थांबा.
आजच्याला एक गाडीचा आपल्याला थोडीशी अडचण आल्यामुळे माल टाकला. माझ्या मते जे शेतकरी पार विजापूर किंवा कर्नाटकच्या भागात येतात, काही सोलापूर जिल्ह्यातल्या टोकात येतात, काही सांगली जिल्ह्याच्या टोकात येतात, पुण्यापर्यंत का यावं? पुण्यापर्यंत एवढ्या गर्दीत आपण जीव काढ देतो तर त्या शेतकऱ्यांना नक्कीच पुण्यामध्ये फायदा होतो. तो पुण्यामध्ये का फायदा होतो? इथं टॉप मालाला मॉलचं गिऱ्हाईक आहे, स्टॉलचं गिऱ्हाईक आहे आणि शेजारी मुंबई, पुणे आणि बँगलोर आणि गोव्याचं गिऱ्हाईक आहे आणि ह्या ग्राहकाचा नक्कीच नेहमी फायदा होतो. दुसरा बेनिफिट आपल्याला असा मिळतो, इथं लक्झरी आहे, इथं रेल्वे लाईन आहे आणि इथं फळं, पालेभाज्या किंवा कांदा बटाट्याच्या गाड्या आहेत. त्याच्यामुळं तुमच्या मालांना इथं डेफिनेट म्हणजे त्याला ट्रक नाही जरी लोड झाला तरी थोड्या मालामध्ये सुद्धा तो वेगवेगळ्या राज्यात तो माल पाठवू शकतो इथं सुविधा असल्यामुळं. त्यामुळं नक्कीच तुम्ही आमच्याशी एवढ्या लांब, खरं तर सांगोला म्हणजे डाळिंब पंढरी, म्हणजे आज तुम्हाला जागेवरती पावला पावला गिराईक आहे, तरी पण तुम्ही इथे येत आहे, समाधानी आहात? एखादी उणीव आहे की एखादं सुधारलं पाहिजे तर काय आमच्या ह्याच्यातनं एखादी आम्ही रचना काय अशात बदल केला पाहिजे मार्केटिंगमध्ये आठ वर्षात काय तुम्हाला असं मनात वाटलं की अजून बुवा K D Choudhary असे काही बदल केले पाहिजे की आमच्या शेतकऱ्यांचा फायदा होईल? सगळं चांगलं आहे,
व्यवस्थित आहे.
धन्यवाद. तुम्ही ज्यावेळेस युट्यूबवर नव्हता किंवा तुम्हाला I Q माहितीवरती आपल्याला माहिती नव्हतं की कुठं काय रेट चाललेले आहेत किंवा शेजारीने काय भाग दिलेले, काय अंदाज येत होता त्यावेळेस?
नाही, शेजारी सांगत नाही, सांगतच नाही. आपला समोर एकशे नाही दिलं का एकशे वीस दिला म्हणतो आपण जातो, मग आपला मला बरं आपण एकशे तीस द्यायला पाहिजे.
सांगितलं तर त्याला वाटत.
तिथं सगळा बल्या होऊन जातो सगळं, मेळच लागत नाही.
हा,
म्हणजे काय होतं तुमच्या ह्याच्यातून थोडं मार्केटला येऊन येऊन थोडं मग ते जरा अंदाज येतोय आपल्या कळतं आता मालाची बाबा काय इथं रेट निघत, कसा जागावर तिथं द्याय कसा तिथं कसा जाईल, थोडं सगळं मेळ लागतोय मग. पण शेजाऱ्याचं बघून काही मेळ लागत नाही.
शेजारा शेजारीला कामाला नाही,
नाही नाही, कामाला कामाला लावतोय तो, कामाला येत नाही, कामाला लावतो त्याला तो,
कामाला येत नाही, कामाला लावतो.
कामाला लावतो तो लय मोठा खेळ आहे सगळा.
बघा, पहिली गोष्ट कशी आहे की महाराष्ट्रामध्ये जे जे तिथं सौदे चांगले झालेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ज्या वेळेस ऐंशी रुपयाचा रेट होता, ऐंशी रुपयाचा रेट होता, मी लवकरच सांगितलं तुम्हाला दीडशेचा रेट पाहायला भेटेल. त्यावेळेस मी एकशे एकावन्नचा सौदा शेवतीमध्ये सत्कार करायला गेलो होतो पंढरपूर तालुक्यात.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर सांगितलं होतं परत एकशे पासष्टच्या सौद्याचा हे केला होता. तुम्हाला दीडशे गेले म्हणले, मला असं वाटतं आपला पासष्ट सत्तर जायला पाहिजे, सत्तर लावून धरला पण पासष्ट पर्यंत ऋषी देशमुखांचा माल गेला. आणि ह्या परिस्थितीत आपल्याला कुठेतरी अंदाज येते येते आपण दोनशे वर गेलो, दोनशे एक अडीचशेचा सौदा तुम्हाला जुलैमध्ये दोनशेचा सौदा होईल असं सांगितलं, दोनशेचा रेट पाहायला मिळाला. आणि तीस जूनलाच तीस जूनलाच दोनशे पन्नासचा सौदा लोणी प्रवारात मी कार्यक्रमाला गेलेला असताना तिथं अडीचशे रुपये मागून गेले आणि त्यानंतर तीनशे रुपयाचा सौदा झाला. हे का सांगतोय मी की आपल्याला कुठंतरी आजूबाजूला काय चाललंय हे जर कळलं नाही तर आपण कुठंतरी फसणार आहे. आणि ह्या वर्षी हे जे रेट मिळतील, मी नेहमी सांगतो की उद्या पुढच्या वर्षाचं गणित तुम्हाला माहित नाही आणि मला माहित नाही, पण आजचं गणित तरी आपल्याला दिसतं की एका दिवसात झाडाला फळं कुठं लागणार नाही, जेवढी लागली होती तेवढी काय नाही त्या डांबरेनी
नाही नाही, ते काय सांगता येत ते सीजननुसार नाही नाही त्याला डांबऱ्याने कुठे खाऊन टाकलं सगळं.
हा, डांबरे डांबरे.
डांबरेनी खाऊन टाकली. कारण ही लाल पुरळ वगैरे हे सगळं बुरशीचं रूपांतर हे मे महिन्याच्या पावसातलं रूपांतर
नाही नाही, काय ऊनच पडा ना, सगळं वातावरण ढगाळ सारखं कंटिन्यू,
हा, बस, करेक्ट करेक्ट.
ढगाळ.
त्यामुळे
अहो, किती औषधं मारली, काय झालं, ते डांबरे पडणारच. लय खर्च केला आम्ही त्याला. नाही, ते डांबरे नाही सुटत नाही.
पण आता ज्यावेळेस डांबऱ्यांची एवढी बाग आल्याच्या नंतर शेवट आपल्याला मार्केट पर्याय आहे, आपण मार्केटमध्ये येतोच.
हा.
पण जर चांगली बाग असेल तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं जागेवरती ग्राहक येते चला देऊन टाकूया. त्यावेळेस जर माल एखादा खराब झाला तर मार्केट यावं लागतं ना.
हा.
माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही जागेवर द्या, पण मोकळं सर्वे केला पाहिजे.
नाही फरक पडतो.
बरोबर आहे का?
आता मीच माग खराब माल आणला एकसष्ट कॅरेट आणि साठ कॅरेट चांगला माल आणला. तिथं मला एकशे चाळीस मागायच्या अगोदर. मग इथं इथं मला सरासरी चांगली वाटली आणि तिथं गेलं ते व्यापारी आले, म्हणलं काय भाव काय भाव द्यायचा आहे पट्टी बघ म्हणलं सरासरीची, तू काय डो डोकं लावतो बोल आता, एक साठ द्यायचे का म्हणून दे चल.
पण तुम्ही इथं आल्यामुळं तुम्हाला अंदाज आला.
माझ्या मला रेट कळला ना माझा, मला भाव काय भाव जाईल तिथं बसून कळत नाही ना आपल्याला.
मग मी नेहमी हेच सांगतो की तुम्ही आखी बाग नका आणू, तुमची एक लाईन तर काढून आणा.
म्हणजे रेट कळतो आपल्याला, इथं आल्यावर रेट काय निघतो, मग आपण जागा काय पद्धती व्यापारी काय मागवतोय.
मग तिथं जाऊन तुम्ही एकशे साठचा सौदा केला.
हां,
मागच्या वर्षी तुम्हाला अनुभव झाला होता आणि ह्या वर्षी तुम्ही अनुभव घेतला.
तेच झालता.
माझं तेच म्हणणं आहे, तुमचं काळगाबळ आमच्याकडे येऊ द्या.
मग मी आता आमचे ते शेतकरी आहेत ना, त्यांना काय म्हणालो तुम्ही काय कुठं बी न्या, पण दहा दहा वीस कॅरेट काढून न्या तुम्ही ऐका.
हा
आता मी त्याच्यातलं नवीन होतो, माझं समज आता दुसरंच वर्ष आहे, ते दहा दहा वर्ष शेतकरी जुने होते. ते म्हणून नाही त्यांनी एकशे एकने जागा मला दिला, मला म्हणलं आम्ही एकशे पंधरा आणि एकशे वीसने असे डायरेक्ट पुढे सोडे त्यांनी.
हा
म्हणलं काय जरा म्हणलं मग आपण चुकतो का म्हणलं जरा, मग सर आपण आता मालच नेऊ म्हणलं जाऊन.
हम्म
मी डायरेक्ट गाडीच काढली एक, मग खराब डांबऱ्या कुजवा सगळा साठ कॅरेट काढली. बरं तो माल बागेत बसल्या व्यापारी माल पाडून मागवतो, हे मग तुमचं लेखन तो बागेतून फळच खराब घेऊन येतो बाहेर, चांगलं फळ हातात आणत नाही देऊ, हे असं आहे म्हणून तुम्ही जागेवर आपण त्याला असं असं का
ते असतं दहा टक्के असतं ती.
पण ते व्हायबल करतो ना. बागच आपण स्वच्छ ठेवली सगळी, चांगला बी आणला आणि खराब इकडं आणला थोडं मिक्स, गाडी गाडीच लोड तर करावं लागेल ना. मग खराबला चांगला जॉईंट पाहिजे, चांगल्याला खराब जॉईंट पाहिजे. मग ती व्यापारी बागेत पण त्याला माल तर मग सोपं राहिले, मग तो जरा रेट लावतो चांगला. पण आपण काय करतो मग एकतर त्या व्यापाऱ्याचा आशेने बसतो, मग व्यापारी आपल्याला पाडून मागतो, मग इकडं आणतो बागेत सगळा डागच येतोय, चौकोन शेतकरी तुटतोय, मग
हा लवकर नाही काढलं तरी डाग लगेच अटॅक करतोय.
विषयच नाही ना. मग त्यांनी काय करायला पाहिजे, अर्धा माल म्हणजे अर्धी गाडी चांगली अर्धी गाडी खराब हे झालं त्याला रेट करतो ना, मला कसा नाही पाहिजे कसा नाही ते, पण ते करीत नाही शेतकरी सध्या. तिकडेच समज याला दोनशे गेला तर मग आपला कसा आहे, पण तुम्ही त्याचा माल बघा ना दोनशे कसा गेला ते बघत नाहीत ना, ते बघ दोनशेच बघत आहेत, मग आपला कसा पुढे जाईल ह्याच्या पलीकडे चुकतंय ती
पण एवढी जागेवर मंदी आहे मंदी आहे सांगितलं जातं, बाजारात आले तशी मंदी जाणवती तुम्हाला?
नाही ना. मग क्वालिटीच्या मालाला रेट आहेत ना.
क्वालिटीच्या मालाला आजही रेट आहेत, पण जागेवरती क्वालिटीच्या माल ऐंशी रुपयांनी, नव्वद रुपयांनी, शंभर रुपयांनी. रात्री मला मेसेज जर बघितल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की आज गोट्या साठ सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत गोट्या जातात, ऐंशी रुपयापर्यंत गोट्या जातात. काल सत्त्याण्णव रुपये गोटी गेली होती. मग जी गोटी दीडशे ग्रॅमच्या जर आसपासची जर सत्त्याण्णव रुपये जात असेल आणि तुमचा ऐंशी रुपयांनी जर माल मागितला असेल तर तो गुटीच्या रेटमध्ये जर जाणार असेल तर आपल्याला मार्केटिंग पाहिलं पाहिजे, मोकळं आलं पाहिजे. हे नेहमी मी सांगतो.
आम्ही मार्केटिंगच करतो पहिल्यापासून, त्याच्यामुळे जागेवर देणे आमचा हा विषयच नाही.
तुम्ही तर पावसाच्या परिसरातले.
तोड हो. एक एक मिनिट सर, प्लीज.
हा हा दुसरी घेतली पण.
हा.
हा.